हाय फ्रेंड्स, तर आज मी तुम्हाला थोड्याशा वेगळ्या पद्धतीचे मस्त असे बघा पत्तागोबीचे पराठे कसे बनवायचे ते दाखवणार आहे. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा, अजिबात व्हिडिओ स्किप करू नका. तर बघा, इथे मी पत्तागोबीचे पराठे बनवण्यासाठी इथे मी पाव किलो पत्तागोबी घेतलेला होता बघा. तो पत्तागोबी मी मिक्सरला बघा अगदी ओबडधोबड असा फिरवून घेतला आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही बघा हा कोबी छान असा खिसूनसुद्धा घेऊ शकता. मी इथं अगदी ओबडधोबड मिक्सरला फिरवून घेतलेला आहे. तर बघा, आता हा पत्तागोबी पहिल्यांदा तर मी एका प्लेटमध्ये काढून घेणार आहे बघा. आणि बघा, पत्तागोबीला भरपूर असं पाणी सुटतं, त्यामुळं काय करायचं, हा पत्तागोबी बघा हाताने छान असा प्रेस करून बघा, म्हणजे दाबून बघा यामधलं सगळं एक्स्ट्राचं पाणी काढून घ्यायचं. त्यानंतर बघा या पद्धतीने बघू शकताय मी मस्त पत्तागोबीमधलं बघा हाताने छान असं दाबून एक्स्ट्राचं पाणी साईडला काढून घेतलंय. आणि नंतर बघा हा कोबी मी एका प्लेटमध्ये काढून घेतलाय. आता आपल्याला याचे पराठे बनवायचे, त्यासाठी बघा यामध्ये मी एक वाटी गव्हाचं पीठ घेते बघा. मी अंदाजे एक वाटी इतकं गव्हाचं पीठ घेतलंय, त्याचसोबत अर्धी वाटी मी बेसनचं पीठ घेते. इथे मी हे दोनच पीठ वापरते. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही यामध्ये थोडंसं ज्वारीचं किंवा बघा अर्धी वाटी तांदळाचं पीठसुद्धा वापरू शकता. आणि गव्हाचं आणि बेसन पीठ मी दोन्ही पीठं छान चाळून घेतलेत. आता यामध्ये बघा 5-7 हिरव्या मिरच्या, 5-7 लसणाच्या पाकळ्या, थोडा आल्याचा तुकडा आणि थोडीशी कोथिंबीर मी मिक्सरला ओबडधोबड अशी फिरवून घेतली आहे. त्याचं वाटण मी यामध्ये घातलं आहे बघा. त्यानंतर भरपूर अशी हिरवी कोथिंबीर मी छान कट करून घेतली आहे, तीसुद्धा मी यामध्ये घातली. त्यानंतर बघा अर्धा चमचा इतकं हळद घालतीये आणि त्याचसोबत अर्धा चमचा इतकं मी लाल तिखट घालतीये. इथं तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता, कारण ऑलरेडी आपण हिरवी मिरचीसुद्धा वापरली आहे, त्यामुळं तिखट तुम्ही तुमच्या अंदाजानुसार घाला. त्यानंतर बघा यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं आणि नंतर यामध्ये बघा 1 चमचा इतकं मी जिरे आणि त्याचसोबत अंदाजे 1 चमचा इतका ओवा मी हाताने क्रश करून घालतीये. त्यामुळं काय होतं, आपल्या पराठ्याला मस्त टेस्ट येते बघा. आणि त्याचसोबत अंदाजे बघा 2 ते 3 चमचा इतके मी पांढरे तीळसुद्धा घालतीये. तीळ घालणं यामध्ये ऑप्शनल आहे, पण तीळ घातल्यामुळं सुद्धा बघा पराठा दिसायला तर सुंदर दिसतो, त्याचसोबत खायलासुद्धा खूप छान लागतो बघा. आता पहिल्यांदा तर बघा हे सगळं मी एकदा व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. तर बघा आता आपल्याला याची कणिक मळून घ्यायची आहे. तर कणिक मळताना बघा यामध्ये पहिल्यांदा पाणी घालायचं नाही आपल्याला. बघा याला असंच हाताने छान असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, कारण काय होतं ऑलरेडी पत्तागोबीला पाणी सुटतं, त्यामुळं काय करायचं पहिल्यांदा याला बघा असं छान असं मळून घ्यायचं आणि एक्स्ट्रा लागलं तरच यामध्ये पाणी वापरायचं. तर बघू शकता या पद्धतीने बघा मी पीठ छान असं व्यवस्थित मिक्स करून घेते. मला पीठ थोडंसं कोरडं वाटतंय, त्यामुळे बघा यामध्ये मी अगदी थोडंसं पाणी घातलंय. आता याची बघा छान अशी घट्टसर कणिक मळून घेणार आहे.
बघू शकता या पद्धतीने याची मी मस्त अशी घट्टसर कणिक मळून घेतली आहे. आता यावरती बघा अंदाजे एक पळी इतकं मी तेल घालतीये. तेल घालून याला लगेच बघा अगदी एखाद मिनिटासाठी व्यवस्थित मळून घेणार आहे. आता यावरती झाकण वगैरे ठेवून या कणकेला साईडला ठेवायची गरज नाही. जर तुम्ही 5-10 मिनिटासाठी जरी ही कणिक साईडला ठेवली तर काय होतं, या कणकेला बघा लगेच पाणी सुटायला लागतं आणि कणिक पातळ व्हायला लागते. त्यामुळं काय करायचं, याचे लगेच पराठे बनवायला घ्यायचे. बघू शकताय. आता पिठी लावण्यासाठी इथं मी थोडंसं गव्हाचं पीठ घेतलं आहे. आता बघा हाताला अगदी थोडंसं तेल लावून घेते आणि याचे बघा मस्त छोटे छोटे आकारात गोळे बनवून घ्यायचे. म्हणजे आपण चपाती बनवताना ज्या पद्धतीने उंडा बनवतो सेम त्याच पद्धतीचा आपल्याला इथं उंडा बनवून घ्यायचा आहे. मी अगदी मोठे नाही किंवा अगदी छोटे नाही, मीडियम साईजचे मस्त असे उंडे बनवून घेते. आता आपल्याला याचा पराठा लाटून घ्यायचा आहे. त्यासाठी बघा इथं मी आपण गव्हाची जी पिठी घेतली आहे त्या पिठामध्ये बघा हा कणकेचा गोळा म्हणजे उंडा छान असा बुडवून घेतला आहे. आता मस्त याचा बघा अगदी हलक्या हाताने आपल्याला याचा पराठा लाटून घ्यायचा आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही बघा याच कणकेपासून मस्त असे थालीपीठसुद्धा बनवू शकता. तर बघू शकताय मस्त असे मी पराठे लाटून घेते. मी अगदी मोठा किंवा अगदी छोटा नाही बघा अगदी मीडियम साईजचा पराठा लाटून घेते. तर बघू शकताय या पद्धतीने इथं आपला पराठा लाटून तयार आहे. जास्त मोठा केलेला नाही. बघू शकताय आपण ज्या पद्धतीने चपाती लाटतो सेम त्या पद्धतीने चपाती लाटली आहे, पण त्यापेक्षा थोडासा जाडसर ठेवला आहे बघा. तोपर्यंत इथे मी गॅसवरती तवा गरम करायला ठेवलेला होता. आता या तव्यावरती बघा अगदी हलक्या हाताने हा पराठा टाकून द्यायचा बघा, टाकायचा. त्यानंतर त्याच्या साईडच्या ज्या कडा आहेत त्या साईडला बघा मस्त मी तेल सोडून घेतलंय. अगदी हलक्या हाताने बघा दुसऱ्या साईडने हा पराठा पलटून घ्यायचा आणि दोन्ही साईडने बघा मस्त असा हा पराठा बघा पलटून पलटून घेऊन छान असा खरपूस भाजून घ्यायचा. बघू शकताय इथं मी तेल वापरलंय, तुम्हाला हवं असेल तर तुम्ही इथं तेलाऐवजी तूप किंवा बटरसुद्धा वापरू शकता. बघू शकताय मस्त असा दोन्ही साईडनी हा पराठा मी छान असा खरपूस भाजून घेते. किती मस्त असा आपला पराठा दिसायला लागलेला आहे. पराठा मस्त भाजून तयार आहे. हा पराठा मी एका प्लेटमध्ये साईडला काढून घेते बघा आणि तुम्हाला मी आणखी एक पराठा लाटून दाखवते. बघू शकताय सेम त्याच पद्धतीने मी पराठाचा जो उंडा आहे तो या पिठीमध्ये बुडवून घेतला आहे आणि अगदी हलक्या हाताने हा पराठा लाटून घेते. इथं मी गोल पराठे लाटून घेते. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार त्रिकोणी किंवा चौकोनी पराठेसुद्धा लाटून घेऊ शकता.
मस्त सेम त्याच पद्धतीने इथं मी हा पराठा लाटून घेतला आहे. अगदी जाडसर नाही बघा आणि अगदी पातळही नाही, मीडियम साईजचा हा पराठा लाटून तयार आहे. हा पराठासुद्धा बघा मी हलक्या हाताने या तव्यावरती टाकून घेणार आहे बघा. आणि सेम त्याच पद्धतीने त्याच्या साईडच्या कडेलासुद्धा बघा अगदी हलक्या हाताने तेल सोडून घेतीये. मस्त दोन्ही साईडनी हा पराठा अलटून पलटून घेऊन छान असा खरपूस भाजून घ्यायचा. आणि बघा या पद्धतीने तुम्ही सुद्धा मस्त झटपट असे पराठे बनवू शकता. काय होतं बघा, बऱ्याच वेळेला काय होतं म्हणजे बऱ्याच जणांना पत्तागोबीची भाजी अजिबात आवडत नाही, तर त्यांच्यासाठी बघा हा उत्तम ऑप्शन आहे. मस्त तुम्ही या पद्धतीने पराठे बनवून देऊ शकता. ज्यांना पत्तागोबी आवडत नाही ते सुद्धा आवडीने हे पराठे खातील बघा. बघू शकताय मस्त आपले सगळे पराठे लाटून तयार आहेत. आणि या पराठ्यांसोबत खाण्यासाठी मी मस्त घरच्या घरी बनवलेलं घट्ट दही घेतलेलं आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही या पराठ्यासोबत मस्त हिरव्या मिरचीचा ठेचा खाऊ शकता, दही खाऊ शकता किंवा असेच जरी हे पराठे खाल्ले तरीसुद्धा खायला खूप छान लागतात. किंवा सकाळच्या घाई गडबडीत बघा नाश्त्याला काय बनवावं सुचत नसेल तर तेव्हाही तुम्ही या पद्धतीने पराठे बनवू शकता. किंवा मुलांच्या टिफिनला बघा त्या टायमिंगलासुद्धा तुम्ही या पद्धतीने मस्त पराठे बनवू शकता. बनवायला अगदी सोपे आहेत, अगदी कमी साहित्यात आणि घरच्याच साहित्यात बनवून तयार होतात आणि त्यासोबत खायलासुद्धा खूप छान लागतात बघा. बघू शकताय मस्त आपले पराठे बनवून तयार आहेत. तर तुम्हाला आजची ही पराठ्यांची recipe कशी वाटली ते मला कमेंटमध्ये सांगा आणि तुम्हीसुद्धा या पद्धतीने पराठे नक्की बनवून बघा आणि कसे झाले ते सुद्धा मला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग भेटूया परत एकदा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.